नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी घरभाडे भत्त्यामध्ये 10%, 20% आणि 30% वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण, तर चला सुरू करूया. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी घरभाडे भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 24 पासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनामार्फत राज्याचे प्रधान सचिव आणि अपर मुख्य सचिव, वित्त विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्या प्रती मागणी पत्र दिनांक 18/7/2024 रोजी सादर करण्यात आले आहे. सदर मागणी पत्रामध्ये केंद्र शासनाचे विविध ज्ञापन संदर्भित विषयानुसार निवेदन सादर करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 24 पासून महागाई भत्ता 50% केल्यावर घरभाडे भत्ता दरात 9%, 18%, 27 टक्क्यावरून 10%, 20% आणि 30% अशी वाढ करण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक 10/7/2023 रोजीच्या निर्णयानुसार राज्य कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दर हा 46 टक्क्यावरून 50% करण्यात आलेला आहे. त्यामुळे घरभाडे भत्ता दरात देखील दरवाढ मिळणे अपेक्षित आहे. मात्र ती वाढ मिळताना दिसत नाही. किंबहुना ती HRA दरवाढ लागू होण्यासाठी राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक 5 फेब्रुवारी 2019 रोजीच्या निर्णयानुसार चुकीची वाक्यरचना कारणीभूत ठरत असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच वित्त विभागाच्या सदर निर्णयात पहिल्या परिच्छेदात महागाई भत्ता 25 टक्क्याची मर्यादा ओलांडेल तेव्हा XYZ या वर्गीकृत शहर गावासाठी मिळणारे घरभाडे भत्ता हा 24%, 16% व 8 टक्क्यावरून 27%, 18% आणि 9% अशी वाढ होईल असे नमूद आहे. इथपर्यंत वाक्यरचना बरोबर आहे. परंतु त्यानंतर या वाक्यरचनेत ज्यावेळी महागाई भत्त्याची रक्कम ही 50 टक्क्यापेक्षा अधिक होईल, त्यावेळेस वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 30%, 20% आणि 10% अशी वाढ दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे. असा चुकीचा शब्दप्रयोग करण्यात आला असून जेव्हा की इथेही केंद्र सरकारच्या दिनांक 7 जुलै 2017 रोजी या पत्रानुसार ज्यावेळी महागाई भत्ता 50% मर्यादा ओलांडेल तेव्हा घरभाडे भत्ता वाढ करण्याचा असा शब्द असणे अपेक्षित होता. परंतु इथे जेव्हा 50% पेक्षा जास्त शब्दप्रयोग वापरला गेला, आज रोजी या राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित घरभाडे भत्ता मिळण्याबाबत तांत्रिक अडचणी येत आहे असे नमूद करण्यात आलेले आहे. केंद्र शासनाच्या विविध विभाग अंतर्गत महागाई भत्ता हा 50% झाल्यामुळे घरभाडे भत्त्यामध्ये 10%, 20% आणि 30% प्रमाणे सुधारित दरवाढ करण्यात आल्याचे लेखी आदेश दिलेले आहे. केंद्र शासनाच्या प्रत्येक विभागात ही घरभाड दरवाढ मिळालेली आहे. मात्र महाराष्ट्र शासन आदेशात चुकीचे वाक्यरचना झाल्याने राज्य कर्मचाऱ्यांना ही घरभाडे भत्ता वाढ मिळत नाही. त्यामुळे आजपर्यंत कर्मचाऱ्याचे दरमहा सरासरी किमान 500 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंतचे नुकसान होत आहे. शिवाय दिनांक 1 जानेवारी 24 पासून ते दिनांक 30 जून 24 असा 6 महिन्याची घरभाडे भत्ता थकबाकीची सरासरी 3000 रुपयापासून 9000 रुपयापर्यंत नुकसान होत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर सदर बाबीचा विचार करून राज्य शासनाकडून सदर निर्णयामधील वाक्यरचनेत सुधारणा करण्यात यावी व राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांना दिनांक 1 जानेवारी 24 पासून घरभाडे भत्ता वाढीचा फरक ही जुलै 2024च्या वेतनासोबत मिळावा अशी विनंती करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.